जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये 2 दिवसांपूर्वी बळजबरीने रुग्णांना डिस्चार्ज देत असल्याच्या कारणामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे OBC सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर गावित यांना ड्रेसिंग किट भेट देण्यात येऊन प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आले होते. आंदोलन करून 2 दिवसही होत नाही तोच येथील पुन्हा डॉक्टरांनी मगरुरी बघायला मिळाली. हातावर जखमा झालेल्या रुग्णाला मेडिकल कॉलेजमध्ये जाऊन ऑपरेशन करण्याचा सल्ला देऊन ॲडमिट करून घेण्यास जिल्हा रुग्णालयाने नकार दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी जिल्हा शल्य चिकित्सकांची भेट घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी मीटिंगला असल्याचं कारण देत आणि नागरिकांना भेटण्यास बांधील नसल्याचं सांगून भेटण्यास नकार दिला. आणि हे ऐकून ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी आक्रमक पवित्रा घेत अधिकाऱ्यांना धारेवर धरल्यानंतर सिव्हिल सर्जन आले. मात्र वरील विषय आमचा नसून मेडिकल कॉलेजचा डीन मृणाल पाटील यांचा असल्याचं सांगून काही बोलण्यास नकार देऊन निघून जात असताना सिव्हिल सर्जन यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर रुग्णाला ॲडमिट करून घेण्यात आले. त्यानंतर डीन मृणाल पाटील मॅडमला भेटण्याचा प्रयत्न केला असता त्या सायंकाळी 5 वाजताच कार्यालयातून निघून गेल्याने त्यांना फोन लावला असता त्यांनी माहिती घेऊन सांगते असं सांगून वेळ मारून नेल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं. गेल्या काही दिवसांपासून जिल्हा शासकीय रुग्णालय अनेक समस्यांनी ग्रासलेलं असून मेडिकल कॉलेज आणि जिल्हा शासकीय रुग्णालय यांच्यात एकवाक्यता नसल्याने रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत असून त्यांना कधी डीन मॅडमकडे तर कधी सिव्हिल सर्जन यांच्याकडे पाठवण्यात येत असून यात सुधारणा न झाल्यास मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन छेडण्याचा इशारा ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी दिला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, भारतीताई चित्ते, ॲडव्होकेट श्याम तावरे, सविता गायकवाड, ॲडव्होकेट वंजारी, शशिकांत मोरे, गणेश कांबळे, रेखा झंकर, पांडुरंग कडाळे आदी उपस्थित होते.
आहोत की जे सिव्हिल हॉस्पिटल आहे हे अनेक समस्यांनी ग्रासलेलं आहे. आता परवाच येऊन आपण बघितलं असेल तर ड्रेसिंगचे किट उपलब्ध नसल्या कारणामुळे अनेक पेशंटला बळजबरी डिस्चार्ज करण्यात आला आणि या बळजबरी झालेल्या डिस्चार्जच्या आम्ही विरोध करून तिथे एक प्रतिकात्मक आंदोलन केलं आणि त्यांना डिस्चार्ज किट भेट दिलं. आम्ही त्यांना सांगितलं होतं की जर 2-3 दिवसात तुम्ही पेशंटची व्यवस्थित जर काळजी घेतली नाही, डिस्चार्ज तुमचं जे ड्रेसिंगचं किट उपलब्ध केलं नाही तर आम्ही सर्वत्र नाशिकमध्ये फिरून भीक मागून जो निधी जमा होईल त्याच्यातून तुम्हाला ड्रेसिंग किट आणून देऊ. त्याची देखील ह्या शासकीय जे अधिकारी आहेत त्यांना लाज वाटली नाही. आज परत तसाच प्रकार 2च दिवस घडले नाही तर लगेच तिसऱ्यांदा घडला. आज जर आपण बघितलं असेल तर ही जी व्यक्ती माझ्या शेजारी उभी यांच्या हाताला जखम, हात दाखवा, यांच्या हाताला जखम झालेली आहे आणि शुक्रवारपासून ह्या व्यक्तीला इथून MLC करणं गरजेचं होतं. त्यांच्या हातावर वार झालेले आहेत. ॲक्च्युली एवढी मोठी घटना आहे का जिच्यावर लगेच डिटेक्शन होऊन लगेच संबंधित पोलिसांनी देखील त्याचा कॉग्निझन्स घेऊन समोरच्याला अटक करायला पाहिजे होती, परंतु केवळ सिव्हिल हॉस्पिटलवाल्यांनी यांना ॲडमिट केलं नाही, MLCचे पेपर दिले नाही. शुक्रवारपासून ही व्यक्ती असा हात घेऊन दारोदार फिरते आणि इथून काय केलं जातं, जेव्हा आम्ही CSला भेटण्याचा प्रयत्न केला, CS साहेबांनी सांगितलं का आमचे काही अधिकार डीन मॅडमला दिलेले आहेत. डीन मॅडमच्या कॅबिनला आम्ही 5:30 वाजता गेलो तर त्या 5:30 वाजताच तिथनं बाहेर पडल्या आणि तिथून निघून गेल्या. हरकत नाही, त्यांनी आम्हाला सांगितलं की मी आता परत हॉस्पिटलला येऊ शकणार नाही. म्हणजे एवढी मोठी मुजोरी ह्या कर्मचाऱ्यांमध्ये येते कुठून? त्यानंतर इथले जे हॉस्पिटलचे जे रेसिडेन्शियल डॉक्टर आहेत हे प्रत्येक पेशंटला आपण जर बघत असेल तर प्रत्येक पेशंटला प्रायव्हेट हॉस्पिटल असेल किंवा जे तुमचं मेडिकल कॉलेज आहे इथे रेफर करतात. याचा अर्थ याच्या मागे काहीतरी आर्थिक कारण आहे का? याच्यामागे जर अर्थकारण असेल तर याचा आम्ही सर्वांच्या वतीने निषेध नोंदवतो. हे इथं सिव्हिल हॉस्पिटलला येणारा पेशंट हा गोरगरिबातून आलेला असतो, ज्याच्या घरातून जाण्याची बिचारीची बसला जाण्याचे भाड्याचे पैसे नसतात. या पेशंटला तिथून सांगतात का तुम्ही मेडिकल कॉलेजला जा आणि तिथे ट्रीटमेंट घ्या. तिथे मेडिकल कॉलेजला गेलो तर त्यांनी 50,000 रुपये खर्च सांगितला. त्यांनी सांगितलं की या पेशंटला ॲडमिट करून घेऊ, मात्र याचा 50 ते 60 हजार रुपये खर्च करावा लागेल. म्हणजे रेसिडेन्शियल डॉक्टर असतील किंवा आता याची चौकशी झाली पाहिजे किंवा याच्या मृणाल मॅडम ज्या आहेत, पाटील मॅडम डीन, या देखील याच्यावर काहीच बोलायला तयार नाहीत. याचा आम्ही धिक्कार नोंदवतो. याचा अर्थ या कटामध्ये ह्या बी सामील आहेत की काय असा संशय यायला जागा आहे. आम्ही यासाठी इथे जमलेलो आहोत की जर येणाऱ्या काळामध्ये याच्यात जर सुधारणा झाली नाही, मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जर निर्माण झाला तरी हरकत नाही, पण आम्ही इथे या डॉक्टरांना मध्ये घुसू देणार नाही आणि यांना यांचं काम करू देणार नाही. कारण गेल्या अनेक दिवसांपासून हे पिसलेले पेशंट इथे येतात. आज मालेगाववरून एक पेशंट आलेला आहे, त्या पेशंटला बिचारायला चालता येत नाही आणि या मालेगाववरून आज एवढ्या गाडी करून आले, 2000 रुपये खर्च करून आले आणि त्या व्यक्तीला आज ॲडमिट करून घेतले जात नाही. का का सांगता आमची OPD बंद झालेली. सिव्हिल हॉस्पिटल हे 24 तास 365 दिवस सुरू राहणाऱ्या मधलं एक इसेन्शियल जे आपण म्हणतो की कार्यालय, त्याच्यामध्ये हे मोडतं. तरी देखील इथे यांची जी मुजोरी वाढली आहे याचा आम्ही निषेध नोंदवतो आणि आता तरी या प्रशासनाला जाग यावी अशी आम्ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आज जर बघितलं असेल तर सिव्हिल सर्जनच्या ऑफिसला जर पाहिलं तर अनेक ठेकेदार जे आहेत, कोणी बिल पास करून देतं, कोणी विविध प्रकारचे ठेके घेतात, त्यांच्या कंत्राटदारांच्या काही काही एजंट लोकांनी त्या सिव्हिल हॉस्पिटलचा ताबा घेतलेला आहे. CS साहेबांबरोबर ते त्या गराड्यामध्ये फिरताना आपल्याला दिसतील आणि ते लोक या लोकांना म्हणतात की आम्हाला पैसे द्या. आज आपण बघितलं असेल की मागे देखील दिव्यांग बांधवांना अशा काही पद्धतीने खोटे दिव्यांगांचे सर्टिफिकेट देण्यात आले. याच्या मागे देखील मोठं अर्थकारण झालेलं आहे. या हॉस्पिटलची चौकशी लागलेली आहे, मात्र याचा अहवाल अजून बाहेर येत नाही. कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार या हॉस्पिटलमध्ये केला जातोय. आमची तीच मागणी की शासन दरबारी तरी आता शासनाला लवकरात लवकर जाग यावी आणि या गोरगरिबांसाठी खोललेल्या या संस्था या लवकरात लवकर चालवा ना त्या बंद करावं, याला कुलूप लावण्यात यावं आणि ह्या ज्या पांढरा हत्ती आपण जो पोचतो या डॉक्टरांच्या नावाने यांना घरी काढून देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
Uttar Maharashtra न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.